कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने भाजप नगरसेवक सीताराम राणे यांच्या पुढाकारातून ठाण्यामध्ये आयोजित मालवणी महोत्सवात दिंडी आणि कोकणाची लोककला भजनाचा कार्यक्रम रंगला. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये, अभंगाच्या सुरेल सादरीकरणामध्ये आणि भावपूर्ण कीर्तनात रसिक अक्षरशः दंग झाले. सुश्राव्य भजनामध्ये साक्षात भगवान शंकर तसेच श्री स्वामी समर्थांचे दर्शन झाल्याने भाविकही भारावून गेले. ठाण्यात शिवाईनगर उन्नती गार्डन मैदानातील स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरीत सुरू असलेल्या मालवणी महोत्सवामध्ये दररोज खवय्यांसह रसिक आणि भाविकांची सांस्कृतिक भूक भागवली जात आहे. सायंकाळी कोकणातील कणकवली, वाघेरी येथील श्री लिंगेश्वर प्रासादिक पारंपरिक वारकरी भजनी मंडळाने सादर केलेल्या सुश्राव्य भजनातून भक्तिभाव, पारंपरिक संस्कृती आणि लोककलेचा संगम भाविकांना अनुभवण्यास मिळाला. महोत्सवाच्या निमित्ताने हरिनामाचा गजर करीत भव्य दिंडी काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झालेल्या सेवेकरांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये परिसर दणाणून सोडला. विशेष म्हणजे नगरसेवक सीताराम राणे यांनी स्वतः ढोल वाजवीत दिंडीमध्ये सहभाग नोंदवला.
सर, काय सांगाल आयोजनाविषयी?
काय, नेहमीप्रमाणे आपलं मालवणी महोत्सव जोरात चालू आहे. गर्दी तुम्ही पाहिली आहे. आज चौथा दिवस आहे आणि आज कोकणातलं रत्ना सिंधुदुर्गातलं कणकवली तालुक्यातलं भजन आलेलं आहे आणि अशीच गर्दी गेले चार दिवस तीन दिवस जोरात होती. लोकांचा चांगला प्रतिसाद या सगळ्याच कार्यक्रमात. सांस्कृतिक काल दशावतारी नाटक होतं, परवा डबलबारी आहे. चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे आणि जशी खवय्यांची आहे तशीच सगळ्या वस्तू घेण्यासाठी सुद्धा लोकांची गर्दी आहे. यावेळी आपण एक नवीन साहित्य संमेलन छोटेखानी आणि कवी संमेलन यावर्षी पहिल्यांदाच कैलासवासी मंगेश पाडगावकर साहित्य दालन बनवलेलं आहे आणि त्या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्र शासनाची सुद्धा मराठी विभागाची याला सुद्धा मदत केलेली आहे. त्यामुळे यावर्षी एक नाविन्यपूर्ण आपण साहित्य संमेलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. नेहमीप्रमाणे सगळ्या कोकणातल्या वस्तू आपण मार्केट आहे त्याप्रमाणे गणपतीचं मंदिर आपण पाहिलं आहे आणि दशावतार काल झालं, आता डबलबारी उद्या आहे. मराठी आणि स्थानिक मुलांना आपण मोठ्या प्रमाणामध्ये व्यासपीठ उपलब्ध करून देते. स्थानिक मुलांच्या स्पर्धा आणि पैठणी, खेळ पैठणीचा हा महिलांसाठीचा मोठा कार्यक्रम पुढच्या दोन दिवसामध्ये होणार आहे.
काय आव्हान कराल नागरिकांना?
लोकांना आवाहन करेन की हा चांगला उत्सव आहे, सत्ताविसावं वर्ष आहे. प्रत्येक ठाणेकरांनी एकदा तरी मालवणी महोत्सवाला येऊन भेट द्यावी आणि या मालवणी महोत्सवाचा आनंद लुटावा, एवढं तुमच्या माध्यमातून आवाहन करेन.
गजानन महाराज आणि शंकराचे लोक दर्शनासाठी येतात त्यांना काय सांगा?
हो, आज आपण या जे भजन आलेलं आहे त्या भजनाच्या माध्यमातून शंकर भगवान आणि स्वामी समर्थांचं आपण दर्शन लोकांना दिलेलं आहे या भजनाच्या माध्यमातून.
अ, आपण ढोलकी वाजवण्याचा हे काय आनंद?
त्याला ढोलकी नाही, त्याला ढोल म्हणतात. आमच्या गावी तो वाजवतात. मी गावी शिमग्याला गेल्यानंतर अनेक लोकांबरोबर आम्ही वाजवत असतो आणि लहानपणापासून तो मला छंद आहे म्हणून थोडासा वाजवण्याचा प्रयत्न केला.